नमस्कार मित्रांनो, आता सध्या निरेच्या थोडं पुढं आलो या चालत चालत आणि तुम्हाला एकदम भारी आता ही व्हिडिओ काय झालं, वारकरी चालते नाही पडेल ना, तुम्ही बघू शकताय पलीकडून, पण थोडं आतमध्ये आलो, लयच कालवा आहे म्हणलं रोडच्या कडेला. वारकरी बघा कसं चालतात इथं सगळं. आणि एक नर्सरी होती इथं, नर्सरीत अशी सगळी वारकरी निवांत अशी बसली होती. आणि नर्सरीवाला मालक बी बहुतेक भारी दिसतोय, काय म्हणी नाही, आंघोळ्या करा काय बी करा मस्त मध्ये. इथं टरक रिवर्स लावली ह्यांनी, एक दिंडी इथं, हिंगोली गावची दिंडी आहे ना, हिंगोली गावची दिंडी ही सोनगाव.
शेनगाव, शेनगाव.
किती लोक आहेत तुमच्या दिंडीत?
200.
200 लोक आहेत का? बरीच आहे. किती मागे राहिली दिंडी आता?
आली जवळ.
आली जवळ. आणि विषय काय असतो माहिती का, ही ट्रक पुढे येत असती. तुम्ही किती वाजता आले इथं?
5 वाजता.
5 वाजता आले. ट्रक पुढे येत असती 5 वाजता, कारण परत रोडनी असली जी आपदा होती ना, लय आपदा होती. मग पुढं काय 5-50 लोक, त्या 200तली काही 10-15 म्हणलं तरी लोक येत असते ती. पुढे येऊन अशी स्वयंपाक करत असते ती जेवायला. बघा इकडं माऊल्या चपात्या बनवतात त्या मस्त मधी, खटाखट टाकाटक मधी.
काय करावं, बनवलीच भाकर.
दरवर्षी आता माऊली?
हो, दरवर्षी.
अरे वा. तुमच्याकडे स्वयंपाकाचंच काम का चालता बी?
स्वयंपाकाचं.
चालता बी तुम्ही?
हो, चालतो बी काय.
चालता बी. कसं वाटतं वारीला?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय का? अरे वा, मस्त.
हो, मस्त आहे ना.
तुमचं नाव काय?
मोहना सरस्वती नारायण नरवाडे.
हा, नरवाडी. बघा, तुमचं नाव काय माऊली?
सरुबाई साबळे.
सरुबाई साबळे. तुमचं?
चंद्रभागा साबळे.
दरवर्षी आता माऊली? अरे वा, चपात्याचं कॉन्ट्रॅक्ट हाय म्हणायचं आता, लादेन चाललंय. हा, कालवून द्यायचं, इकडं लाटायचं, हा का इकडं भाजायचं चाललंय.
हो, चालायचं, लाटायचं.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
दरवर्षी आता तुम्ही बी?
दरवर्षी येतो आम्ही.
अरे वा, मस्त, छान. कस हा
पाठवा मात्र कुठं बी, कशावर बी पाठवा.
हा जाणार, लगेच जाणार.
हा, जाणार असं लगेच.
तुमचं काय चाललंय ते घरी कळतंय एकदम खट्टमधी.
हा, कळतंय.
होय माऊली, मस्त चपात्या तयार केल्या त्या.
हो ना.
नाही नाही नाही,
आमचं नाव नाही विचारलं माऊली.
हा तुमचं नाव काय? <laughs> राहिलं राहिलं बोलत बोलत असं नाही, ती माऊली आले ना म्हणून.
चांगला.
भीमराव जिजाबाई भीमराव.
जिजाबाई भीमराव कोळेकर म्हण.
बरं, एक नाव घ्या, चला आता.
नाव घेऊ.
हा, आता नावच घ्या. बघा नाव घ्यायचे आता माऊली मस्त मध्ये मोठ्याने.
ये ना पटकन.
हा घ्या, येऊन दे किती ध्यानात, कुठलं घ्यायचं तुम्ही घ्या तवर.
हा. दारी होता आड, आडात होती बाबळून, बाबळी होता मोर, मोर कसा डुलतोय, नारायणरावांना साडी घेतली तर रंग कसा खुलतोय.
हा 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 हा, वा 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 वा. बघा आता तुम्ही घ्या एकदा.
झुंझुनझुन्यात बसले मेन्यात कंचुळी अंगात गुलाल भांगात येलदोडे वटील लोंगा मुठील भीमराव बसले दाटीत कत जाऊ पान सुपारी वाटीत.
वा छान, मस्त मस्त. आणि जुनी ना तुम्हाला सांगा नावं घ्यायची म्हणजे आता अजून मी घेते ती लग्नात. आताच्या नवीन पोरी पण पहिल्या सगळे म्हणजे जुनी लोक जास्त नावं घ्यायचं होतं, हाय का नाही?
हा जास्त होत.
तुम्हाला
आता मरत
आता व्हायरलच आहे तुम्ही. हा
आता मी बी घेऊ का?
वर तुम्ही.
पैठणची साडी नेसले सवान, गणपतराव पाटलाच्या हाताखाली 100 पोलीस 900 जवान.
हा वा मस्त छान. आता होऊन द्या तुमचं बी एकदा.
सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडविलं आणि अमृताच्या नावरासाठी वारकऱ्यांना अडविलं.
वा वा, वारकऱ्यांना अडवलं बघा, मस्त छान वाटलं. आणि पडेल ना का वारी चाललेली असं काही नाही, लोक वाहते तिथे, ही चालूच राहते. माने खानावळ हेच बरं ओके. हिथं ही त्रिमूर्ती नर्सरी आहे आणि त्रिमूर्ती नर्सरीवाला मालक भारी दिसतोय, कारण त्यांनी बघा वारकऱ्यांसाठी एकदम खुलं सोडलंय त्यांना. असं कुठलं गाव माऊली तुम्ही?
आमचं गाव शेणगाव.
शेणगाव. तुम्ही ह्याच दिंडीत आहे?
हा हा.
बर. आता किती लोक मागे राहिले तर पुढे किती आली?
आमचे लोक आता 150 मागं राहिले, 50 पुढे आले.
50 पुढे आले का?
हा.
दरवर्षी तुम्ही वारीला आता?
दरवर्षी.
तुमच्याकडे काय काय काम असतं?
आमच्याकडे ड्रायव्हिंगचं काम आहे.
अयो गाडी वय ही ट्रक बघा, लय पाय दुखत असेल कलस दाबून दाबून.
हा. आव विचारूच नका, पण माऊलीची सेवा करायची.
हा करायचे पण, हा करायचे.
हा करायची.
मस्त.
आज 22 वाऱ्या झाल्या.
22 वारे झाले. अरे वा मस्त.
हा.
बरं काय बदल झाला बरं वाऱ्यात नाही?
बदल म्हणजे यावर्षी लय बदल झाला.
बदलच होत चालला आहे ना.
हा बदलच होत चालला.
22 वर्षात किती बदल झाला?
22 वर्षात तर कमीत कमी 4 पट बदल झाला.
4 पट बदल झाला बघा 22 वर्षात.
हा.
आता लोक बी वाढायला लागल्यात म्हणजे.
लोक वाढाले. या वर्षी पुन्हा लय वाढले.
हा बरोबर आहे.
हा.
असं नाही. हे माऊली किती वर झालं येत आहे वारीला?
त्याला 22.
माझे
22
2001 पासून चालू आहे माझी.
एक पासून मग 25 वर आलंय.
बंदच नाही आपली वारी.
<laughs> बंदच नाही.
संताची सेवा करायची फक्त, घेणं देणं काय नाही.
हा तुमच्याकडे काय काम
आमच्याकडे हे गाडी, स्वयंपाक, कारभार, रावट्या ठोकणे, रावट्याच्या पावत्या फाडणे, स्वयंपाक बघणे, सगळं सर्व वारकऱ्याची सेवा करणं आपल्याकडं.
असं आहे? गाडी साहेब असं आहे. बर. हा हा ओके. यांच्याकडे ही आणि पलीकडे साईडला आता आंघोळ्या चालल्या, ते जे राहिले ते त्यांनी मस्त मध्ये आंघोळ्या, हा शॅम्पू लावून धुवायचं काम चाललंय. चुळू चुळू चाललंय, लय मळालं होतं. हा होय मैले होते. हाय मित्रांनो, तिकडे फोटोशूट चाललंय, इथनं झूम करतो.
वारकरीला गार्डन मध्ये आले का वाटतंय एकदम मस्त मस्त मध्ये. चला बस करतो, नाही लय जास्त वेळ घेत. पण एक धावलं नियोजन थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. तसं धावण्याजोगतं भरपूर आहे, पण काय म्हण धावू, नेटवर्क जीव झालंय भंगार, त्याच्यामुळे लय अवघड झालंय, काय सांगायचंय. आणि प्रॉब्लेमच प्रॉब्लेम.
आमचा मोबाईल दिसेल का?
हा हो दिसणार की, थोडं रेंज मध्ये गेलं की सोडतो.
आमच्या मोबाईल कधी?
बर.
Ravi Shinde टाका, येतंय लगेच.
असं Ravi Shinde.
Ravi Shinde.
बर, टीव्हीवर नाही जात.
आता टीव्ही कोण बघत?
हा.
आता मोबाईलचा जमाना, डिजिटल मीडिया. टीव्ही तुम्ही किती दिवस झालं बघितली मला सांगा?
हो, वर्ष झाले बघितली नाही.
आ आणि मग काय फायदा टीव्हीचा सांगा आता.
नाही.
तुम्ही किती दिवस झालं टीव्ही बघितली?
टीव्ही बघतच नाही.
बघतच नाही सांगा.
डेली मोबाईल बघतात.
मग मोबाईलला आता आपण डिजिटल मीडिया आहे आणि डिजिटल वारकरी, लक्षात घ्या. आता टेक्नॉलॉजी सध्याला आता आता एका सेकंदात कळतंय ज्या कुठं काय झालंय काय असं आहे. असू द्या. चला मित्रांनो, तू कुठला रे बा? ह्यांच्या डेमधला. काय नाव तुझं?
आमचा बसवेश्वर वारकरी संस्थेचा मूल विद्यार्थी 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 संस्था आहे.
माय घातली, शाळेत जात नाही पण वारकरी आणि चालतं एवढं 20 दिवस, पण सुट्टी द्यायची नाही. पहिल्यांदाच आलाय असं वाटतंय.
पहिल्या.
कसं वाटतंय बा? हा मस्त वाटतंय, मस्त, वा छान.
मस्त वाट.
असू द्या. हा ओके. चला मित्रांनो, बास करतो. काय झालं, लय मग मोठा व्हिडिओ म्हणलं की ताण होतो. भेटू, बाय बाय.